नमस्कार मित्रांनो मी मनोज खोडे मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या अटी आणि शर्तींमध्ये कोणताही बदल होणार नाही हे आता सरकारने स्पष्ट केलेले आहे या संदर्भातील जी नवीन नोटीस आहे ती आलेली आहे काय काय नवीन नोटीसमध्ये माहिती सांगितली आहे ती, सांगित ती आपण थोडक्यात इथे जाणून घेऊयात तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद यांच्यामार्फत इथे नोटीस काढण्यात आलेली आहे दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी ही नोटीस काढलेली आहे तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत ही नोटीस आहे उपरोक्त विषयांवर आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स असतील यूट्यूबवरती जे काही व्हिडिओ आहेत याद्वारे वेगळी आणि चुकीची माहिती प्रसारित होत आहे यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरांवर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे भरपूर ठिकाणी फेक व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती पाहिले असतील चुकीची माहिती पसरवण्याचं काम काही लोक करत आहे आणि हे निदर्शनास आलेलं आहे सरकारच्या आणि या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी आणि शर्तींमध्ये तसेच योजनेच्या सध्या स्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास किंवा बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल कोणतेही बदल यामध्ये झालेले नाही योजनेमध्ये कोणताही बदल जर झाला तर सरकारकडून आपल्याला कळविण्यात येईल त्या संदर्भातला जी आर असेल की अन्य काही माहिती आहे ती सांगण्यात येईल सदर योजनेअंतर्गत चुकीच्या बातम्या इथे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरती तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सध्या स्थिती लाभार्थी व जनतेच्या निर्देश आणून द्यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे म्हणजे या योजनेअंतर्गत आता कोणताही बदल झालेला नाही कुठलीही पडताळणी वगैरे होणार नाही असं सुद्धा सांगितलं आहे अजून यामध्ये काहीही होणार नाही ज्यांना पैसे अगोदर आलेले आहेत त्यांना पैसे येत राहतील काही प्रॉब्लेम नाही जर यामध्ये काही बदल झाला तर आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओ बनवला जाईल महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र